Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
सद्भावना इफ्तार पार्टीत हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन. रमजानच्या पवित्र महिन्यानिमित्त आयोजित केलेली सद्भावना इफ्तार पार्टी उत्साह आणि सौहार्दाच्या वातावरणात संपन्न झाली. या इफ्तार पार्टीत विविध धर्मीय बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हिंदू मुस्लिम ऐक्याचे सुंदर दर्शन घडवले. उपस्थित मान्यवरांनी एकत्रितपणे खजूर आणि सरबत घेत इफ्तार केला. यानंतर पारंपरिक पदार्थांचा आस्वाद घेतला गेला. संपूर्ण कार्यक्रमभर आपुलकी आणि सौहार्दाचे वातावरण पाहायला मिळाले. कार्यक्रमास हिंदू आणि मुस्लिम समाजातील मान्यवरांसह विविध समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी धार्मिक ऐक्य, शांतता आणि सामाजिक सलोख्याचा संदेश दिला. विविध धर्मीय बांधवांनी एकत्र येऊन इफ्तार केल्यामुळे समाजात बंधुत्व आणि एकतेचा संदेश पसरला. या कार्यक्रमात विविध समाजातील प्रतिनिधींनी आपले विचार मांडले. त्यांनी सांगितले की धर्म हा एकतेचा सेतू आहे, विघटनाचे साधन नव्हे. अशा कार्यक्रमांमुळे समाजात प्रेम, सौहार्द आणि एकोपा वाढीस लागतो. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी सामाजिक सलोखा कायम ठेवण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थितांनी आयोजकांचे मनःपूर्वक आभार मानले. या इफ्तार पार्टीचे आयोजन ॲडव्होकेट परवेज काझी आणि काझी परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीमध्ये देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, पोलीस उपनिरीक्षक नरहरी फळ, एकनाथ टेकाळे, महेश पाटील, मोसीन अली काझी, अशोक बापूराव जाधव, ज्येष्ठ पत्रकार विवेक केरुरकर यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते.
आज आज अट्ठाईस तारीख को व अट्ठाईस रमज़ान है आज और उनतीसवीं शब है, यानी कि शब कदर की हमारी आखिरी ताखरात है आज है। और उस ज़िमन में हमारी फैमिली की तरफ से, काज़ी फैमिली की तरफ से ये इफ्तार पार्टी आयोजन किया गया था और जिसमें जो है सो देगलूर के गंगा जमनी तहजीब को बरकरार रखने के लिए आज के माहौल में देगलूर हमारा एक मिसाल है और इस मिसाल को कायम रखने के लिए हमने जो है ना सभी हर समाज के, हर पार्टी के सभी लोगों को मदद की यहाँ पर और सब यहाँ पर आए और इफ्तार हमने एक साथ रोज़ा खोला। रोज़ा खोलते वक्त काजी मस्जिद के इमाम इब्राहिम अख्तर साहब ने दुआ की और हमारे वतन की सलामती के लिए, वतन की एकजहती के लिए, वतन में आ, सब अमन शांति रहे, ऐसी दुआ उन्होंने अल्लाह ताला से की। और आज तमाम रोजदारों ने अपने हाथ उठाकर उस दुआ के लिए आमीन कहा। और हमारे साथ देगलूर के पी आई साहब और महेश पटेल साहब और जो है सो विवेक केरुरकर साहब और बालाजी रोहिलावार साहब और बहुत सारे लोग हमारे गली के भी लोग शरीक हुए और हम वतन भाइयों ने भी जो है ना इस मिलाद इस इफ्तार पार्टी को, इस इफ्तार की दावत को कबूल किया। इसलिए मैं सबका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। और इंशाल्लाह यही एकजहती बताते हुए इंशाल्लाह हर साल हमारी फैमिली की तरफ से हर साल उनतीसवीं शब को इफ्तार पार्टी रखी जाएगी इंशाल्लाह। और मैं सबका शुक्रिया अदा करता हूँ।
मागील एक महिन्यापासून मुस्लिम धर्माचा पवित्र सण रमजान हा चालू आहे. त्या अनुषंगाने प्रॉपर देगलूर शहरातील काजी गल्ली येथे डॉक्टर ॲडव्होकेट परवेज काजी सर यांनी त्यांच्या फॅमिलीतर्फे आज रोजी इफ्तार पार्टीचे आयोजन केलेले आहे. सदर इफ्तार पार्टीला शहरातील सर्व जाती धर्माचे, पंथाचे प्रतिष्ठित नागरिक बालाजी रोहिलावार सर, विवेक किरुळकर सर, महेश पाटील, आमचा पोलीस स्टाफ, चाचा आणि सर्व इतर प्रतिष्ठित हजर आहेत. आणि ह्या इफ्तार पार्टीच्या निमित्ताने त्यांच्याकडून फार चांगला संदेश जातो आहे की मागील एक महिन्यापासून त्यांनी जे काय अल्लाला विनवणी करतात की देगलूरवासियांचं कल्याण झालं पाहिजे, इथं शांतता राखली पाहिजे आणि इथली जनतेचा कल्याण व्हायला पाहिजे, त्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. आणि सर्व जाती धर्माच्या पंथाच्या लोकांनी येथे खरंच इफ्तार पार्टीला हजेरी लावून त्यांनी भरभरून शुभेच्छा आणि आशीर्वाद पण दिलेला आहे. भविष्यामध्ये देखील हा जो काही पायंडा आहे ते कायम राहावा. तसेच देगलूर पोलीस स्टेशन तर्फे आम्ही सर्व ॲडव्होकेट परवेज काजी सर व त्यांच्या संपूर्ण फॅमिलीला अंतःकरणातून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पवित्र रमजान महिन्यानिमित्ताने आज काजी मस्जिद येथे ॲडव्होकेट आमचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट परवेज काजी साहेब, मोहसिन अली काजी साहेब, सर्व काजी परिवाराच्या वतीनं रमजानच्या पवित्र महिन्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी भव्य असं नियोजनबद्धरित्या इफ्तार पार्टीचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. या इफ्तार पार्टीला सर्व जाती धर्मातील दलित, मुस्लिम, बौद्ध सर्व पक्षीय पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या इफ्तार पार्टीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. खरं तर काजी परिवाराच्या वतीनं या काजी मस्जिद परिसरामध्ये पहिली इफ्तार पार्टी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी नमाज सुद्धा पडण्यात आलं की देगलूरमध्ये शांतता, सुव्यवस्था, कायदा सुव्यवस्था टिकून राहिलं पाहिजे, सर्व धर्म समभाव टिकून राहिला पाहिजे, इथं शांतता नांदली पाहिजे असं त्या ठिकाणी दुवा सुद्धा या ठिकाणी मानलेलं आहे. देगलूर हे साधू संतांची भूमी आहे, देगलूर हे शांततेची भूमी आहे, देगलूर हे पवित्र भूमी आहे. अख्ख्या देशामध्ये जरी काही झालं तर देगलूर हे सदैव सर्व धर्म एका दिलानं एकोप्यानं इथं नांदत असतात, इथं एकूण सणवारामध्ये उत्सवामध्ये सहभागी होत असतात, एकूण शुभेच्छा देत असतात, एकूण मदत देत असतात. तसंच या रमजान महिन्यामध्ये रमजान ईदला सुद्धा सर्व धर्म या ठिकाणी सहभागी झाले. मी रमजान महिन्याच्या रमजान ईदच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि काजी साहेबांना आम्हाला या ठिकाणी सर्व पक्षीय सर्व धर्मीय लोकांना बोलून या इफ्तार पार्टीमध्ये सर्व सर्वांच्या सोबत या ठिकाणी इफ्तार पार्टी सोडण्याचं आम्हाला सौभाग्य दिलं, त्याबद्दल मी काजी साहेबांचं, परवेज काजी साहेबांचं या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.